तर जय जनार्दन, मी प्रमोद पवार आणि आपण आज आलेलो आहोत अशा पावन पुण्यभूमीमधील कोपरगाव येथील राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या आश्रमामध्ये. आणि आपण आज बघणार आहोत की राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचा जन्म कसा झाला आणि त्यांचा पुढील जीवन प्रवास हा कसा राहिलेला आहे, याबद्दल आपण संपूर्ण जी माहिती आहे ती आपण Pramod Pawar Creation या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. तर जनार्दन स्वामी यांचे वडील आप्पा पाटील आणि त्यांचे वडील श्री नारायण पाटील यांना दोन मुले होती आणि त्यामधनं एक आप्पा पाटील हे त्यांचे मोठे चिरंजीव, त्यानंतर आप्पा पाटलांचे लहाने भाऊ हे बाजीराव पाटील हे त्यांचे छोटे भाऊ होते आप्पा पाटलांचे. त्यानंतर नारायण पाटलांच्या मनात विचार आला की आता आपल्याला आप्पासाहेबांचं लग्न करायला पाहिजे. तर त्यासाठी त्यांचा थेट संपर्क झाला जो टापरगावचे मोहिते पाटील यांच्याशी. तर मोहिते पाटलांची जी चौथी कन्या होती ज्या म्हाळसा माता, त्या अतिशय मायाळू स्वभावाच्या आणि त्यानंतर त्यांचं पूर्णपणे सूत्र जुळून आले आणि सूत्र जुळून आल्याच्या नंतर त्यांचं लग्न ठरलं 1910 साली टापरगावमध्ये. आणि धुळे वेरूळ रोडवरती असलेले एक टापरगाव जे खेडं, त्यामध्ये त्यावेळी निजामपूरचा बादशाह याची त्यामध्ये हुकूमत होती आणि हुकूमत असताना त्यामध्ये एक शिवनामाईची जी नदी होती त्या नदीमध्ये पाणी वाहण्याऐवजी त्यावेळेस फक्त रक्तच वाहत असे. हे सर्व बघून नारद मुनींच्या ध्यानात आले की आता आपण पृथ्वी तलावरती काहीतरी करायला पाहिजे, कारण तेथे पूर्णपणे भक्ती जी होती ती संपत होती. भक्तीसाठी कोणी तेथे नव्हतं पृथ्वी तलावरती जन्म घेतलेला. तर नारद मुनी थेट गेले महादेवांकडे, स्वामींकडे आणि त्यांनी सांगितलं की आता आपल्याला पृथ्वी तलावरती काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर जो लग्न होऊन 4 वर्ष झालेले होते तर म्हाळसा मातेच्या पोटामध्ये गर्भ राहिला आणि त्या गर्भाची धारणा, तो गर्भ होता तो हळूहळू हळूहळू वाढू लागला. 2 महिने, 4 महिने, 7 महिने, 8 महिने, 9 महिने झाले आणि शेवटी त्यामध्ये सर्व पृथ्वी तलावरती आनंद झाला. गाई वासरे सर्व सुखात नांदू लागली. मग उगवली ती एक सोनेरी पहाट आणि जे स्वर्गलोकीमध्ये सर्व काही आनंदी आनंदाचा तो दिवस होता. आणि त्याच दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती 7 वाजून 45 मिनिटांनी बाबांचा जन्म झाला आणि वार होता तो गुरुवार. हळूहळू बाबा मोठे होऊ लागले आणि त्याच नंतर बाबा झाले तब्बल 13 दिवसांचे. मग त्याचवेळी बाबांचे मामा जे बाबूराव मामा होते त्यांनी आपल्या ताईला सांगितलं की ताई, हे काही सर्वसाधारण बाळ नाहीये, हे आपल्या एक जगाच्या कल्याणासाठी यांनी जन्म घेतलेला आहे. आणि कारण बाबूराव बाबा जे होते ते पूर्णपणे जे पोथी कुराण यामध्ये ते पूर्णपणे तल्लीन होते, त्यामुळे त्यांचा याचाही पूर्णपणे त्यांना खूप छान अभ्यास होता. त्यानंतर बाबा हळूहळू मोठे होऊ लागले. मोठे झाल्याच्या नंतर टापरगावी एक शाळा होती, मराठी शाळा, तिथे फक्त चौथीपर्यंत शाळा होती. मग बाबांचं तिथे चौथीपर्यंत शिक्षण झाले आणि कसे बसे बाबा तब्बल पूर्णपणे 9 वर्षांचे झाले.
मग नारायण पाटलांच्या मनात विचार आला की आपली सून गेल्या 9 वर्षापासून माहेरी राहते, आता तिला आपल्याकडे आणायला पाहिजे. मग त्याच वेळी नारायण पाटलांनी टांगा तयार केला. टांगा गेला दहेगाववरनं थेट टापरगावी आणि ते त्यांना घेऊन आले. तर गावात एक दहेगावमध्ये मारुतीचं मंदिर होतं. येता येता त्यांनी जे बाबाजींचं दर्शन आहे ते मारुतीच्या मंदिरामध्ये केलं आणि ते गेल्याच्या नंतर बाबा पूर्णपणे घरी आले. घरी आल्याच्या नंतर बाबा हळूहळू जसे मोठे होऊ लागले तर बाबा जे आहे ते एक भक्ती करायला लागले महादेवांची आणि बाबा पूर्णपणे दिवसाला गावात एक फेरी पण मारायची. मग खऱ्या अर्थाने चालू झाला बाबांचा पुढील जीवन प्रवास. त्यानंतर बाबा जे दहेगाववरनं नागेश्वरीला कसे गेले व काय गेले याविषयी आपण अधिक माहिती जी आहे ती पुढील भागांमध्ये आपण बघणारच आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.